धमकी दिली. अरे गंगाधर माझा चांगला मित्र आहे. आता एवढी मैत्री की सांगू का मैत्रीचा खुलासा करू? त्या सभेत मी बोललो होतो, त्या सभेत मी बोललो होतो की एका माझ्या मित्रांनी पावणे दोन वाजता मला फोन केला, तू सभेला येणार आहेस का? आठवतं का सुरेश? मी त्यावेळेस त्याला म्हणलं काय नक्की नाही बाबा, काय भुजबळ साहेब कसे येते त्याच्यावरती माझं ठरणार आहे. नाही नाही म्हणले तुम्ही येणार नसाल तर आम्ही गोंधळ करायचा ठरविला. ते रेकॉर्ड माझ्याकडे आहे. हेच ते काळकुटे. लोकसभेला फॉर्म भरला कसा? त्यावेळेस माझ्याकडे येऊन चार चार आठ आठ तास बसायचे. कसे, कशासाठी? फॉर्म भरला पण प्रचार नाही केला. आता हे एवढं आणखीन डिटेल समजून सांगणं एवढे सुरेश तुम्ही.
शेवटचा दिवस होता, कुणाला सांगता आलं नाही, वेळ कमी होता. मी एक कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझ्याकडे डॉक्युमेंट सगळे रेडी होते. सब कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे मी ते सगळे डॉक्युमेंट असल्यामुळे दोन अडीच तासात फॉर्म भरला. आणि त्याच्याही अगोदर आम्हाला अशी माहिती मिळाली होती की तत्कालीन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवाराला तुम्ही मॅनेज करून उमेदवारी आणणार आहे, म्हणून मराठा समाजाच्या भावना तीव्र होत्या. म्हणून आम्ही एक तो एक आम्ही काही लोकांनी ठरवून आम्ही आमचा उमेदवारी अर्ज भरला आणि त्यानंतर आम्ही मनोजदादाला संपर्क केला. मनोजदादांनी रात्री आम्हाला सांगितलं माघार घ्यायची, समाजाने सांगितलं माघार घ्यायची, समाजाच्या भूमिकेच्या पुढे मी जाऊ शकत नाही म्हणून मी ती माघार घेतली. मी तुझ्यासारख्याच्या जर आमिषाला बळी पडलो असतो तर पंचवीस कोटी रुपये आणि आमदारकी, विधान परिषदेचं बीडचं तिकीट किंवा विधान परिषदेच्या आमदारकीचं जे तू आमिष दाखवलं होतंस त्याला मी बळी पडलो असतो. परंतु या सगळ्याच्या पुढे मी मला मराठा समाज आणि मनोजदादा त्यावेळेस जवळचे वाटले म्हणून मी लात मारली या सगळ्या तुझ्या ऑफरवर. जर मी तुझा खरा मित्र असतो तर मी तुझी ती ऑफर स्वीकारली असती, जर मी स्वार्थी असतो तर तुझ्या त्या सगळ्या गोष्टीला मी पाठिंबा दिला असता. परंतु त्यावेळेस तर संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं. लोकशाही आहे, मला अधिकार आहे, मी फॉर्म भरला. त्याच्यानंतर तुझा फोन आला मला, त्याच्यानंतर मी मनोजदादाचा फोन आल्यानंतर मी फोन बंद केला. त्याच्यानंतर तू माझ्या भावाला फोन केला आणि त्याला काय निरोप दिला ते सुद्धा मी तुम्हाला ऐकवणार आहे इथं. पण मला त्या खोलात जायचं नव्हतं, परंतु जाणून बुजून माझ्याबद्दल संभ्रम निर्माण करायचा, मित्र म्हणायचा आणि जाणून बुजून संभ्रम करून तू एक समाजात वातावरण दूषित करायचा असा माझ्याबद्दल कलुषित करायचा तो प्रयत्न केला. त्याच्यामुळे मला हे सांगायचंय, ज्यावेळेस तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो, त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे, सगळे रेकॉर्ड घेऊन यावे. मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली तर हा माझी वाट बघत होता. बाळा बांगरला विचारा, बाळा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता. त्याचा तो आत गेलेला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका, हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक, आणि मला बाळा बांगरने अचानक आधी बोलवलं, नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले. हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बाळा बांगर सांगत. त्यावेळेस संतोष अण्णाचं प्रकरण घडलेलं नव्हतं, लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचं त्यांचा काही वाद नव्हता, परंतु आमचं भांडण खरं त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं. मराठा ओबीसी वाद सुरू झाला, त्यांनी सुरू केला, आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतल्या विरोध केला ओबीसीतल्या, म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला. तोपर्यंत जिल्ह्यातलं वातावरण चांगलं होतं. आम्ही पत्रकारितात मी आहे, संपादक होतो, त्याच्यामुळं त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात, जाहिराती दिल्या जातात, वार्षिक पॅकेज असतात, निवडणुकीचे पॅकेज असतात, सगळं असतं. तशाच पद्धतीनं आम्हालाही पॅकेज काही दिले असतील त्यांनी पेपरला, पण तो उद्या सांगल मी ह्याला इलेक्शनसाठी एवढे पैसे दिले तेवढे, असं हे संभ्रम करेल, म्हणून मी हा मुद्दा उल्लेख करतोय. पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिंदा नाही. पंचवीस कोटीची ऑफर नाकारणारा मी, त्याच्यामुळं लोकसभेतलं जे सांगितलं ना अर्ध सत्य सांगून संभ्रम निर्माण केलास, म्हणून मला हे सांगायचंय. तुझा माणूस इथं काय काय घेऊन आला होता, तुझे चार पाच लोक तिथं आले, माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं बीड जिल्ह्यातलं वातावरण खराब होतंय, मराठा ओबीसी वाद लागतोय, ठीक आहे, ते जी आरला विरोध करायला आलते म्हणून मी त्या सभेला विरोध करत होतो, परंतु काही घडामोडी घडल्या, कोर्टातला निर्णय आम्हाला वेळेत आला नाही, राज्यपालांकडला आला नाही, म्हणून आम्ही तिथं माघार घ्यायचं ठरवलं. तुझ्या म्हणण्यावर किंवा तुझ्या ह्याच्यावर केलं नाही, पण तुझे लोक आले आणि सांगितलं, काही चार लोक समाजातलेही आले, त्यांनी सांगितलं बाबा हे मराठा ओबीसी आपल्या जिल्ह्यात खूप टोकाला होतंय, त्याच्यामुळं तुम्ही काय करू नका, त्या सभेत करू नका. पण तिथं जे तू तू आणि तुझ्या लोकांनी सांगितलं आणि मला जी माहिती मिळाली त्यानुसार तिथं सुतळी बॉम्ब टाकून तिथं मला बॉम्बस्फोटाच्या कटात अडकवायचा प्रयत्न कुणाचा होता, कुणी केला होता हे त्यांनी उत्तर द्यावं. तिथं भुजबळ सुद्धा बोललेत की सुतळी बॉम्ब घेऊन येणार आहेत लोक, म्हणजे तुम्हीच तुमच्या जवळचे लोक तिथं जाणार, सुतळी बॉम्ब टाकणार आणि मला त्यात अडकवायचं, असा प्रयत्न कुणी केला याचं सुद्धा या मित्र म्हणणाऱ्याने उत्तर द्यावं. मी फोन केला, पण कधी केला ते लोक सगळे म्हणत होते आमच्या फोनहून एक मिनिटं बोला, ते येणार आहेत, ओबीसीचा ना आमचा वाद नको आपल्याला जिल्ह्यात, तुमच्या हिसाब आहेत आमच्या हिसाब आहेत, तुम्ही जर आज तिथं गोंधळ केला तर आमच्या लोक तुमच्या सभेत गोंधळ करतील आणि हा वाद कुठंतरी थांबला पाहिजे असं प्रतिष्ठित चार लोक म्हणल्यामुळं ते फोन लावत होते. त्याच्यापेक्षा मी फोन लावला माझ्या फोनहून, कारण त्याच्या फोनहून रेकॉर्डिंग करण्यापेक्षा म्हणजे माझ्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झाली बरी. मी फोन लावला, पण मी काय त्याला तुझ्यामुळे माघार घेतोय किंवा असलं काही सांगितलेलं नाही.